चला तर मग आजचं वातावरण काहीतरी वेगळंच होतं. छान असं ऊन पडलं होतं आणि त्यामुळे जरा बरं वाटत होतं. पावसाने जरा ब्रेकच घेतला होता आणि असाच थांब असं मला माझं म्हणणं आहे त्याला. आणि त्यानंतर तब्येत जरा डाऊनच होती. त्यानंतर दक्षू आणि हर्षू हाफडे असल्यामुळे लवकर आले, त्यांना ट्युशनला सोडलं आणि तिथून पुढे आले. यांनी मला चहा ठेवायला सांगितलं. सर्दी असल्यामुळे भरपूर सारं आलं टाकलं आणि दोघांनी ब्लॅक टी असा एन्जॉय केला. त्यानंतर हे निघून गेले आणि त्याच्यानंतर मी हर्षूला दक्षूला घेऊन आले आणि खाऊ घेऊन आले. त्यांना खाऊ आणता आणता मला ही जलेबी दिसली ऑरेंज कलरची, माझी फेवरेट होती. खूप दिवसानंतर मी तिला घेऊन आले. माझ्या आधीच माझ्या मुलांना फार तिला बघून आवडले आणि त्यांनीच माझ्या आधी फस्त करून टाकली. तर नेक्स्ट टाईम म्हटलं पक्का जास्त घेऊन येईल. त्यानंतर हर्षूला अचानकच ताप भरून आला. मग त्याचं डोकं आणि मसाज करत होते. डोकं दाबलं, औषध दिलं आणि त्यानंतर त्याला थोडंसं बरं वाटलं. जेवण वगैरे करून घेतलं. भांडी क्लीन करत होते. भांडी क्लीन करता करता या दोघांना सांगितलं थोडीशी क्लिनिंग करा. औषधचा डोस घेतल्यानंतर महाराज बघा ओकेच झाले होते. मग दोघांनी एकाने बुटाचं क्लि बुटं वगैरे व्यवस्थित, दुसऱ्याने बेड क्लिनिंग केला. अशी थोडीशी मदत केल्यानंतर मला पण थोडासा हातभार लागतो आणि बरं वाटतं. थोडीशी लाडूगोडी मी त्यांना लावतच असते आणि लाडूगोडी लावल्यानंतर तेही पटापट काम करून घेतात. त्यानंतर पटकन असं दुसऱ्या दिवशी हेअर म धुवायचे होते, केस वॉश करायचे होते, म्हणून म्हटलं चला आता हे तेल लावून घ्यावं, म्हणून छान असं तेल लावून घेतलं. असाच काहीसा दिवस संपवला गाईज. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.